नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना एक जुलैपासून मिळणार पंचावन्न टक्के महागाई भत्ता, केंद्र सरकार देणार कर्मचाऱ्यांना खुशखबर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकार कशा पद्धतीने कर्मचाऱ्यांना ही दिलेली खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांना एक जुलैपासून मिळणार पंचावन्न टक्के महागाई भत्ता, केंद्र सरकार देणार कर्मचाऱ्यांना खुशखबर. बघा, D A E K update काय आहे. केंद्र सरकारी कर्मचारी असो किंवा राज्य सरकारी कर्मचारी यांच्याकरिता महागाई आणि घरभाडे भत्ता या गोष्टी खूप महत्त्वाच्या असून याचा सरळ संबंध हा कर्मचाऱ्यांच्या पगाराशी येतो. जर आपण केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून बघितले तर या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी असून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये एक जुलै दोन हजार चोवीस पासून पुन्हा एकदा वाढ करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, एकूणच या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये एक जुलै दोन हजार चोवीस पासून पुन्हा एकदा वाढ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि अशी ही माहिती समोर आलेली आहे. आपल्याला माहीत आहेच की यावर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून मार्चमध्ये महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली होती व त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून केली जात होती, परंतु आता पुन्हा जुलै महिन्यांपासून महागाई भत्त्यात वाढ होणार आहे. तसेच सरकारच्या माध्यमातून जानेवारीमध्ये महागाई भत्ता चार टक्क्यांची वाढ केली होती व त्यामुळे महागाई भत्ता हे शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्केपर्यंत पोहोचला होता. परंतु आता केंद्रामध्ये तिसऱ्यांदा मोदी सरकार स्थापन झाले आहे व त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात आणखीन पाच टक्क्यांची वाढ होऊ नये, ती पंचावन्न टक्क्यांपर्यंत होईल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. बघा, एक जुलैपासून महागाई भत्ता होणार पंचावन्न टक्के. सध्याच्या महागाईचा दर किंवा महागाई पाहिली तर त्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या माध्यमातून महागाई भत्त्यात पाच पाच टक्क्यांची वाढ केली जाण्याची शक्यता असून जर ही वाढ केली तर एक जुलैला कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हे पंचावन्न टक्के होईल. जर आपण केंद्र सरकारचा मागील काही वर्षाचा ट्रेंड पाहिला तर सरकारने केवळ सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत एक जुलैचा महागाई भत्ता जाहीर केला आहे व यावेळी देखील असेच होईल अशी अपेक्षा आहे. सरकारच्या माध्यमातून जेव्हा यासंबंधीची घोषणा केली जाईल तेव्हा ती एक जुलै एक जुलै दोन हजार चोवीस पासून प्रभावी मानली जाईल.
सध्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के इतका महागाई भत्ता मिळत आहे. कर्मचाऱ्यांच्या इतर सहा भत्त्यामध्येही होणार वाढ. बघा कोणकोणत्या इतर सहा भत्त्यामध्येही होणार वाढ. सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ करण्यास मान्यता दिली होती व त्यासोबतच आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतर सहा भत्त्यांमध्ये देखील लवकरच वाढ होणार आहे. कार्मिक प्रशिक्षण विभागाने दोन एप्रिल दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणारे भत्ते जारी करण्याच्या सूचना जारी केल्या आहेत व ज्यामुळे हे भत्ते देखील या ठिकाणी वाढवण्यात आले. बघा, घर भाडे भत्त्याबाबत देखील केली वाढ. बघा कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. जेव्हा जेव्हा या ठिकाणी महागाई भत्ता महागाई भत्ता पन्नास टक्के पर्यंत पोहोचला तेव्हा केंद्र सरकारच्या या माध्यमातून घर भाडे भत्त्यामध्ये देखील शहराच्या वर्गवारी म्हणजेच एक्स, वाय आणि झेड याप्रमाणे अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्क्यांची वाढ केली. म्हणजेच एक्स श्रेणीत असलेल्या शहरांकरिता सत्तावीस टक्क्यावरून तीस टक्के, वाय श्रेणीतील शहरात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना अठरा टक्क्यावरून वीस टक्के आणि झेड श्रेणीतील शहरात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यात नऊ टक्क्यावरून दहा टक्के इतकी वाढ करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी कर्मचाऱ्यांना एक जुलैपासून मिळणार पंचावन्न टक्के महागाई भत्ता. केंद्र सरकार देणार कर्मचाऱ्यांना खुशखबर. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.